नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अं, थोडासा आवाज म्हणजे तब्येत बरी नसल्यामुळे ठीक नाहीये, त्याच्याबद्दल क्षमा मागते. आजचा विषय आहे अर्थातच भारताचा दुसरा शेजारी. पहिला शेजारी कोण आहे सगळ्यांना माहिती नाही, अं, माहिती आहे, आणि त्यांचा जो शेजारी आहे आणि जो भारताचा पण आहे असं आपण मानतो तो म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा आपला शेजारी तेव्हा ठरेल जेव्हा गिलगिट बाल्टिस्तान भारताच्या पुन्हा एकदा ताब्यात येईल, कारण आपल्या सीमा तर भिडलेल्या आहेत, फक्त प्रदेश आपल्या ताब्यात नाहीये ही गोष्ट वेगळी आहे. साधारणपणे दोन हजार बावीस नंतर तुम्ही बघाल अफगाणिस्तानचे सध्याचे शासक म्हणजे तालिबान आणि भारत सरकार यांच्यामधले संबंध हळूहळू सुधारताना लोकांना दिसायला लागले. आणि त्याची सुरुवात झाली असं म्हणतात की एक पीएचडी स्टुडंट होता आणि मग तो दिल्लीमध्ये त्याला अन्वय म्हणून पाठवला गेला. त्याच्यानंतर मग आपले परराष्ट्र सचिव जे आहेत ते तालिबानी नेत्यांना भेटले दुबईमध्ये जाऊन, आणि मग जो एक सिलसिला सुरू झाला सगळा तो आजतागायत चालू आहे असं दिसतं. आणि नेमकं हे भारताचं अफगाणिस्तानी तालिबानांशी असलेलं सख्य जे आहे ते आज पाकिस्तानच्या डोळ्यामध्ये खुपताना आपल्याला दिसतं. कारण अर्थातच ते जे अफगाण तालिबान आहेत त्यांचं आणि पाकिस्तानचं आज काही जमत नाहीये. तालिबानांची जेव्हा पडती बाजू होती त्यावेळेला या पाकिस्ताननी दाखवताना तर देखावा असा तयार केला होता की आम्ही तुमच्या हिताचं काम करतो, तुमचं संरक्षण करतो, अमेरिकेने आमच्यावर किती दबाव आणला तरी देखील आम्ही तुम्हाला कधी अंतर देणार नाही. ही तोंडाने बोलायच्या बाता होत्या. अंतरस्थ काय हेतू आहे तो सगळा तालिबानांना जरूर माहिती होता, पण त्यांचाही हात दगडाखाली होता तेव्हा त्यांनी देखील आपली वेळ निभावून देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार कतारमध्ये ज्या वेळेला ट्रम्प यांच्या पहिल्या राजवटीमध्ये समझोता करण्यासाठी म्हणून बैठका सुरू झाल्या त्यावेळेला पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये असलेले हे अफगाणिस्तानचे तालिबान नेते त्यांची सुटका करण्यात आली आणि त्यांना तिकडे दोह्याला नेण्यात आलं. मग तिथे चर्चा सुरू झाल्या आणि त्या सगळ्याचं ट्रम्प यांच्या मनामध्ये अर्थातच वेगळं होता, अफगाणिस्तान तालिबानांच्या हातात द्यावा हा निर्णय जरूर होता, पण तो ज्या पद्धतीने जो बायडेन सरकारने प्रत्यक्ष अंमलात आणला त्याच्यामुळे खुद्द अमेरिकेचंच प्रचंड नुकसान झालेलं आपल्याला दिसतं. आणि ह्या विषयावर आपण आधी बोललेलो आहोत की काही बिलियन डॉलरचा शस्त्रास्त्र, इतर उपकरणं ही सगळी अफगाणिस्तानमध्ये सोडून अमेरिकन सैन्य त्यांनी धूम ठोकली अफगाणिस्तानमधून.
इतकंच नाही तर एक जो काबूल विमानतळावरती हल्ला झाला त्याच्यामध्ये हकनाक प्राण गेले अमेरिकन सैनिकांचे, पण बायडेन सरकारने त्या कशाची पर्वा केली नाही आणि तिथे ढुंकून बघितलं नाही. दर आठवड्याला त्यांनी जी काही त्यांची कमिटमेंट केलेली होती की एवढे पैसे आम्ही तुम्हाला पाठवू, त्याप्रमाणे ते पाठवत राहिले आणि पुढे त्यांनी तालिबानांकडे काही लक्ष दिलं नाही. अशा तालिबानांना एक मोठा व्होल्टपेस आहे, लक्षात घ्या तुम्ही. भारताची अफगाणिस्तान मधली जी इन्व्हॉल्वमेंट होती ती कोणाबरोबर होती लक्षात घ्या, अहमद शाह मासूद बरोबर होती. म्हणजे पंजशीर खोऱ्यामध्ये हे अहमद शाह मासूद आणि त्याचं सैन्य होतं, ते कोणाशी लढत होतं? ते अल कायदा आणि या तालिबानांशी लढत होतं आणि भारत हा त्यांच्या सोबत अलाइन झालेला होता. पण काळ बदलला आणि अखेर पंजशीर मधली जी मुवमेंट आहे ती थोडीशी तुम्हाला सबड्यू झालेली आज दिसते. आणि सरते शेवटी शासक जर का तालिबान असतील तर त्यांच्याशी जुळवून घेण्याची गरज आहे हे बघून भारताने जी तिकडे राजनीती केली त्याची खरोखर दाद द्यावीशी वाटते. म्हणजे कल्पना करा तुम्ही की त्या तालिबानांना जे शत्रू मानत होते अहमद शाह दुरानी, त्यांच्याशी दोस्ती केलेला भारत आता परत तालिबानांशी दोस्ती करायला तयार झाला. आणि नुसती दोस्ती नाही केली तर संपूर्ण अफगाणिस्तान तालिबानांचा जो रुख होता, एकंदरीत पाकिस्तानकडे बघण्याचा त्यांचा जो नजर होती, पवित्रा होता, तो पूर्णपणे एकशे ऐंशी डिग्रीमध्ये बदलून टाकण्याचं महान कर्तृत्व भारताने करून दाखवलं. ते अफगाण तालिबान जे आहेत ते आज पाकिस्तानच्या जीवावर उठलेले आपल्याला दिसतात, पण ते भारताशी सख्य करताना दिसतात. ही मात्र गोष्ट खरी आहे. म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान जे आहेत, आता ते अफगाणिस्तानमध्ये जे आहेत त्यांना अफगाण तालिबान म्हणतात आणि हे पाकिस्तानी तालिबान, तर यांचं सख्य होतं, हे एकत्र येऊन ते लढत होते. आणि म्हणून अफगाण तालिबान आज सुद्धा टीटीपीला अंतर द्यायला तयार नाहीयेत. त्यांचे कॅम्प्स तिकडे चालतात, त्यांना तिथे आश्रय मिळतो. पाकिस्तानात त्यांनी कितीही धुमाकूळ घातला तरी ते जाऊन परत तिकडे लपतात. अशी सगळी एकंदरीत गाथा सांगितली जाते. आणि त्या बलुचिस्तान मधल्या जाफर एक्सप्रेस वरती जो हल्ला झाला त्या निमित्ताने या सगळ्या संबंधांना उजाळा मिळाला आणि त्याची पुन्हा पुन्हा आठवण तुम्हाला पाकिस्तानच्या टीव्हीवरती अनेक तज्ज्ञ करताना दिसतील. आता जो बदल होतो आहे वातावरणामध्ये तो एक महत्वाचा बदल म्हणजे झालमे खलीलजादे हे जे व्यक्तिमत्व आहे ते पुन्हा ऍक्टिव्हेट झालेलं दिसतं. आणि ऍक्टिव्हेट झालंय म्हणजे काय, तर एक तर त्यांचे अव्याहत ट्विट्स येत असतात पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या पार्श्वभूमीवरचे.
खलीलजादे हे व्यक्तिमत्व असं आहे की दोह्यामध्ये, कतारमध्ये ज्या घडामोडी घडत होत्या, बैठका घडत होत्या, त्यावेळेला खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांचे खास प्रतिनिधी म्हणून हे झाल्मे खलीलजादे काम करताना आपल्याला दिसत होते. ते जो बायडेनच्या काळामध्ये थोडेसे मागे पडले, अंतर्धान पावल्यासारखे झाले, पण आता ते पुन्हा एकदा जोमाने पुढे येताना आपल्याला दिसत आहेत. आणि झाल्मे खलीलजादे यांचा कल जो आहे तो इम्रान खानकडे आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये लिहिलेलं आहे की इम्रान खानची तुरुंगातून सुटका होण्याची गरज आहे. म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांचं जे एकंदरीत जो पवित्रा आहे की पाकिस्तान मधली जी लष्करी प्रशासन आहे आणि त्यांची पकड ही ढिली करायची असेल तर इम्रान खान पुन्हा एकदा सत्तेत येण्याची गरज आहे आणि ही ती पावलं पाकिस्तानमध्ये टाकली जात आहेत. झाल्मे खलीलजाद हे जर का इतक्या उघडपणे हे सगळं बोलत असतील तर पाकिस्तानकडे अमेरिका काय दृष्टिकोनातून बघते आहे ह्याची झलक आपल्याला मिळते. इतकंच नाही तर हे झाल्मे खलीलजाद जे आहेत ते काबूलमध्ये सुद्धा पोहोचले. त्यांची अगदी गेल्या आठवड्यातली भेट आहे काबूलला आणि काबूलमध्ये ज्या पद्धतीने अखुंदजादे, हैबतुल्ला अखुंदजादे यांनी एकंदर प्रशासन चालवलेलं आहे ते काही अमेरिकेच्या पसंतीचं नाही. खरं म्हणजे दोह्याच्या सगळ्या करारामध्ये हे लिहून दिलेलं होतं की आम्ही स्त्रियांना नीट वागवू म्हणून त्यांच्या शिक्षणावरती बंदी आणणार नाही, त्यांना नोकरी करण्यावरती बंदी आणणार नाही, हे सगळं झालं. आमचे जे शत्रू आहेत पूर्वीचे त्यांना सुद्धा त्यांचा छळ केला जाणार नाही. परंतु या सगळ्यावरती पाणी फिरवून अखुंदजादे जे आहेत, हैबतुल्ला अखुंदजादे, त्यांनी जुन्या काळच्या तालिबान राजवटीची आठवण यावी अशा पद्धतीने आपलं राज्य चालवताना ते दिसत आहेत. याचं कारण असं की ते मुल्ला उमरचे थेट शिष्य आहेत आणि मुल्ला उमर हा अत्यंत कडवा तालिबानी होता, म्हणजे ज्याला आपण कट्टरपंथी इस्लाम विचारधारा जी आहे त्याच्यामध्ये वाढलेला आहे. पण त्याच्या विरोधातले जे आहे सिराजुद्दीन हक्कानी असतील, मुल्ला बारादर असतील, ह्या सगळ्यांना ह्या ज्या त्यांच्या पॉलिसीज आहेत त्या मान्य नाहीत. ते मान्य नसल्यामुळे हे सगळे नेते कसे अफगाणिस्तान बाहेर त्यांनी पलायन केलंय, बारादर परत आले पण उरलेले तीन नेते मात्र बाहेर आहेत. अशी मी एक व्हिडिओ पण बनवलेला होता. त्या झाल्मे खलीलजादे जे आहेत ते या निष्कर्षाला येऊन पोचलेले आहेत की अफगाणिस्तान मार्फत जर का अमेरिकेला काही गोष्टी घडवून आणायच्या असतील तर हैबतुल्ला अखुंदजादे यांची सद्दी तिथे संपायला पाहिजे. सद्दी संपायला पाहिजे याचा इस्लामी जगतामध्ये दोनच अर्थ असतात मित्रांनो. एक तर एका पहाटे तुम्हाला बातमी येईल की अखुंदजादे यांची हत्या करण्यात आलेली आहे, किंवा मग दुसरी बातमी येऊ शकते की अखुंदजादेंनी देशाबाहेर पलायन केलेलं आहे. त्या या दोनातली कुठची तरी एक बातमी जर का आपल्याला नजीकच्या भविष्यात ऐकायला मिळाली तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही, कारण अमेरिकेला हवं ते करू शकतील असे जे नेते आहेत त्या सिराजुद्दीन हक्कानी यांची पुन्हा एकदा तिथे प्रस्थापना करण्यासाठी म्हणून झालमे खलीलजादे हे ऍक्टिव्हेट झालेले आहेत असं स्पष्ट दिसतं. आणि झालमे खलीलजादे हे त्यांची एंट्री ही पाकिस्तानसाठी it's a bad news for पाकिस्तानसाठी काही ते फारसं अनुकूल नाही, कारण आजच्या घडीला जो पाकिस्तानचा शासक आहे ते म्हणजे आसिम मुनीर, ते शाहबाज शरीफ वगैरे सगळे नावापुरते, पण आसिम मुनीर यांच्यासाठी हे आव्हान आहे. जर अखुंदजादेंना हाकलण्यात आलं असेल तर मग आसिम मुनीर यांचे सुद्धा दिवस भरलेले आहेत हे आपण गृहीत धरावं. आपल्याला माहिती आहे की मला वाटतं पाकिस्तानने सुद्धा I S K P ची काही माणसं पकडली, म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस माणसं पकडली, त्यातला एकच आता सुपूर्द केलाय अमेरिकेकडे. मग उरलेले सत्तेचाळीस आहेत ना, ते आता तू काय ते हे दिलंस मला तर हा माणूस देतो, ते दिलंस तर तो माणूस देतो, असं बार्गेन करत बसणार ते. अफगाणिस्तानमधून सुद्धा I S K P ची काही माणसं पकडून अमेरिकेत नेण्याचं घाटतंय आणि त्याच्यासाठी झालमे खलीलजादे आहेत, त्यांची जी बैठका होत आहेत त्याच्यामधून काही यश मिळण्याची जरूर शक्यता आहे. आता हे सगळं आपण का बोलायचं, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी एक महत्वाचं विधान केलेलं आहे आणि त्याच्यात ते असं म्हणतात की बागराम एअरपोर्ट आम्ही सोडून आलो तालिबानांसाठी, परंतु ते काही खरं नाही, अमेरिकेला तो तळ परत पाहिजे आहे आणि आमच्या सर्व इक्विपमेंट सकट परत पाहिजे, दारुगोळ्या सकट परत पाहिजे. त्यांचं हे जे विधान आहे त्याच्यावरती अफगाण तालिबान म्हणतात की आता तो दारुगोळा जो आहे तो काही तुम्हाला परत मिळणार नाही, माले गनिमत म्हणजे शत्रू पळून गेला तेव्हा शत्रूची जी काही मालमत्ता होती ती आमची झालेली आहे, आता त्याची आम्ही वाटणी केली, त्यातला एक वाटा टीटीपीला पण मिळाला, काही वाटा तालिबानांना मिळालाय, त्यामुळे आता तुमचं काही नाही. पण बागराम एअरपोर्ट वरती जर का ट्रम्प यांनी दावा केलेला असेल तर ती गोष्ट मात्र अस्तित्वात येऊ शकते. तो एअरपोर्ट चालवणार कोण हा प्रश्न आहे. पुन्हा एकदा अमेरिका आपलं सैन्य तिथे उतरवणार आहे का हे प्रश्न आहे आणि याची उत्तरं मात्र आता या घडीला तरी अध्याहृत आहेत. पण अर्थातच झालमे खलीलजादे यांच्या भेटीमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्यांची चर्चा जरूर झालेली असेल अफगाणिस्तानात. जे पळून गेलेले नेते आहेत सिराजुद्दीन हक्कानी ते असतील किंवा मग तिथे असलेले आजचे हैबतुल्ला अखुंदजादे ह्यांच्या सोबत बसून ही गोष्ट करायला लागणार आहे. आणि एक लक्षात घ्या तुम्ही की हे सगळं करत असताना बागराम एअरपोर्ट आता कशाला पाहिजे ट्रम्प यांना, हा प्रश्न तुम्हाला विचारता आला आला पाहिजे. कारण आता तर अमेरिकेचं काहीही अस्तित्व नाही अफगाणिस्तानमध्ये, विमानतळ घेऊन तुम्ही काय करणार? पण विमानतळ महत्वाचा आहे आणि तो अशा पद्धतीने सोडला याचं अमेरिकेला दुःख वाटणं साहजिक आहे आज. कारण आज जर का इराणने नाठाळपणा केला तर त्या नाठाळ इराणवरती कारवाई करण्यासाठी जर का एखादा एअरबेस पाहिजे असेल तर तो बागराम असू शकतो. कारण ह्या लोकांचा म्हणजे अमेरिकेचा पाकिस्तानवर विश्वास आहे. एक वेळ पाकिस्तान देऊ शकेल, आपला देऊ करेल, आमचा एअर बेस वापरा म्हणून, पण अमेरिका तो एअरबेस वापरणार का नाही हा खरा खला अत्यंत खोलातला प्रश्न आहे. आणि जर का ट्रम्प हे बागरामबद्दल बोलत असतील तर दिशा स्पष्ट आहे आणि दोन ठिकाणी आहे. अफगाणिस्तानमध्ये सुद्धा सत्तापालट होऊ शकतो, पाकिस्तानात होऊ शकतो आणि तिथे अशा पद्धतीच्या खेळी केल्या जातील की अमेरिकेच्या लष्करी डावपेचांना तिथे यश मिळू शकेल. या सर्वाला मूर्त रूप कसं येतं ते थोडक्यात आता काही दिवसात स्पष्ट होईल, तेव्हा आपण त्याची प्रतीक्षा करूया आणि घडामोडी घडल्या की पुन्हा एकदा याचा आढावा घेईन. तोपर्यंत या चॅनेल सोबत तुमचं सहकार्य जे आहे ते असंच चालू राहू द्या. नमस्कार.